नमस्कार मंडळी, मी MAYUR MANVE. तर तुम्ही आज पाहू शकता आमचा नवीन ब्लॉग आहे. तर आमचे बच्चा चमेली आहेत, रामवाडी एक्सप्रेस या नावाने ओळखले जातात. तर आता जस्ट दोन दिवसापूर्वी रोहामध्ये जी रोहा हिंद केसरी झाली त्यामध्ये बच्चा चमेली यांनी तृतीय क्रमांक पटकावला. परंतु आज त्यांना आम्ही या ठिकाणी धुण्यासाठी आणलेलं आहोत. चला तर आपण पाहूया कसं धुते त्यांची धूत वगैरे, त्यांचं पोहणं वगैरे पाहूया. आता या डोंगरदऱ्यामध्ये वसलेली आहे एक छोटीशी क्वारी, मानवनिर्मिती क्वारी आहे. तर येथे या बैलांना धुण्यासाठी आणलेला आहे. हा आहे बच्चा, तर त्याला धुवत आहेत प्रणय मनवे, ऋषभ मनवे, योगेश भाऊ हे आमचे पोलीस आहेत. परंतु त्यांना बैलाची खूप आवड आहे. बघू शकता तुम्ही, प्रत्येक ठिकाणी ते शर्यतीला जातात. तर त्या ठिकाणी हा आहे बच्चा आणि दुसरा आहे चमेली. तर बघू शकता तुम्ही, चमेली तिकडे पोहत आहे. हा आहे मनोज, तो त्याला पोह पोहायला शिकवत आहे आणि त्यांना इथे ट्रेनिंग देत आहेत पोहण्यासाठी. आणि हे वस्ते वसतात प्रणय मनवे, हे रोहावर येतात त्या बैलांना धुण्यासाठी. खूप प्रेम आहे त्यांचं, अतूट प्रेम आहे. तसेच बैलांचं सुद्धा यांच्यावर खूप प्रेम आहे. बघा, एवढे तिघं जण होते तरी बैल अजूनपर्यंत एकदम ठामपणे उभा आहे. तर तिकडे बच्चा एकदम मजेमध्ये. हे बघा, आता यांना आम्ही धुवून वगैरे आणला आहे. हा आहे बच्चा, हा आहे चमेली. तर आता आम्ही यांना टेम्पोमध्ये भरत आहोत आणि आता घरी चाललो आहोत. एक तास झालेला आहे आम्हाला इकडे येऊन. आम्ही एक मॅच जिंकून आलो आहोत. आता सेकंड राऊंडला आम्हाला जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही आता यांना घरी घेऊन चाललो आहोत. आमचा टेम्पो आहे, टेम्पोमध्ये भरत आहोत आता. आमचे योगेश हे सुद्धा ब्लॉक मास्टर आहेत. तर आपण चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या गोड गोड कमेंट टाका. जर आमचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही आम्हाला चांगल्या प्रकारे कमेंट टाका आणि आमची बैलांनासुद्धा सपोर्ट करा. चला, thank you, bye bye.